देतो.
लक्षवेधीद्वारे आपली तीर्थदर्शन योजना या ठिकाणी सुरू करावी अशा प्रकारची लक्षवेधी आहे. अनेक लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. राम कदम नेहमी आपले हजारो लोकांना ते तीर्थयात्रेला घेऊन जातात. प्रकाश सुर्वे बऱ्याच लोकांना घेऊन जातात दरवर्षी. प्रताप सरनाईक आहेत, तापकीर आहेत, मनीषाताई आहेत, हरिभाऊ पिंपळे, सावकारे या सर्वांनीच यामध्ये या बाबतीमध्ये आपले विचार मांडलेले आहेत. तर हे बोलत असताना अनेक लोक तर एकदम म्हणजे याच्यामध्ये हरिभक्तपरायण प्रकाश सुर्वे आणि राम कदमचं प्रवचन मला वाटतं अधिवेशन काळात ठेवलं तर बरं होईल. नाही, त्यांना बरीचशी माहिती आहे त्याच्यामध्ये. आणि खऱ्या अर्थाने ही महाराष्ट्र ही आपली संतांची भूमी आहे. अध्यक्ष महोदय, कळलं नाही ते आधी बसले काय विसरले, आधी काय खोदले खड्डे येईल इकडे. थांबा, सांगू नका, अर्थ सांगू नका,
चला आता अर्थाचा अनर्थ निघेल, पुढे जाऊया.
अर्थाचा अनर्थ होईल आणि तिथपर्यंत पोचेल. त्यामुळे महाराष्ट्र ही विजय भाऊ संतांची भूमी आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले. आणि आपण खऱ्या अर्थाने आता पांडुरंगाची वारी सुरू आहे. काल अजितदादांनी आपल्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ केलं. खूप मोठा आनंद वारकऱ्यांमध्ये झाला आहे त्यांना. आणि आपण पहिल्यांदा आपल्या सरकारने दिंडीला वीस हजार रुपये एक अनुदान म्हणा, जे काय म्हणा, कारण ते मदत म्हणा, कारण ते जेव्हा वारीला जातात अनेक विषय घेऊन समाज प्रबोधनाचं काम करतात, जे राज्याच्या हितासाठी विषय असतात, मग पर्यावरण असेल, अनेक विषय असतील. आणि त्यामुळे आपण त्यांची मागणी होती त्याप्रमाणे तात्काळ हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि वारकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, माता भगिनींचं, युवकांचं हे कालच्या आपल्या बजेटमध्ये आम्ही दाखवून दिलेलं आहे. विजय भाऊ, आपल्याला माहीत आहे की महिला भगिनींना देखील जी काही योजना आम्ही काल केली, आपल्या सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि आज आपला प्रपंच उदरनिर्वाह चालवत असताना, आपला कुटुंबाचा गाडा चालवत असताना थोडा का होईना त्यांना शासनाच्या वतीने एक मदतीचा हात देण्याचं काम आपण केलं आणि त्यामुळे देखील ते आनंदित झालेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यामध्ये मग काही लोक म्हणाले अरे लाडका भाऊ कुठे गेला, तर लाडका भावाचं पण आम्ही त्याच्यामध्ये नियोजन केलं की जे तरुण आहेत, बेरोजगार आहेत, त्यांना आम्ही दहा हजार रुपयाचं जे काय अप्रेंटिसशिप आहे ती देण्याचा निर्णय घेतला. यामधून त्याला कामही नोकरी मिळाल्यानंतर त्याच्या जागी दुसरा येईल, तो ते अप्रेंटिसशिपचे पैसे घेईल. त्यामुळे लाडका भावाचाही काल आम्ही तो निर्णय घेतला. त्यामुळे जसं तुमच्या सूचना असतील त्या आणि त्याच्यामध्ये आम्ही इन्क्लूड करत जाऊ. आणि महिलांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवण शिजवण्यासाठी गॅसचे भाव वाढले, गॅसचे भाव वाढले, कसं होणार, ताई इकडे आहेत आणि ती चिंता असते, ती चिंता देखील आमच्या अजितदादांनी दूर केली.
उपाध्यक्ष आहे, त्यांचं नाव आहे का? पण उपाध्यक्ष नाही येतो
आणि तीन सिलेंडर जे आहेत ते मोफत देण्याचा निर्णय आम्ही घेतला. विजय भाऊ, तीन सिलेंडर मोफत देण्याचा.
म्हणजे ह्या लक्षवेधीनंतर सीएम साहेबांचं झालं.
त्यामुळे काही विरोधी पक्ष मोफत सिलेंडर दिल्यामुळे गॅसवर आलेत, ते ठीक आहे, असू दे, त्याच्यामध्ये शेवटच्या दिवशी बोलतो मी पण.
नाही, हे येतील ना. नाही नाही, उपाध्यक्ष येतील ना, पण त्यांना जेवतायत का ते?
आणि त्याचबरोबर आपण शेतकऱ्यांना देखील, तुम्ही म्हणाले शेतकऱ्यांना काय दिलं, शेतकऱ्यांना काय दिलं, शेतकऱ्यांना विजय भाऊ आतापर्यंत तुम्ही आपल्या छातीवर हात ठेवून मला सांगा, आतापर्यंत खरं आकडेवारी तुम्ही बघा, तुम्ही विरोधी पक्ष नेता, तुम्हाला सगळं आकडेवारी मागण्याची अधिकार आहेत, बघण्याचा अधिकार आहे.
हां, नाही तर येऊ दे. सीएमचं झाल्यावर येऊ दे, सीएम साहेबांचं झाल्यावर येऊ दे.
आणि आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अतिवृष्टी, अवकाळी आणि गारपिटीला पंधरा हजार कोटी रुपये दोन वर्षात कधीच दिले नव्हते. आम्ही एनडीआरएफचा नियम मी का सांगतोय, तुम्ही नेहमी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली, शेतकऱ्यांना फसवलं.